plastic surgery का नाम सुना है? हा डायलॉग कोणत्या मूव्हीतला आहे हे नव्याने सांगण्याची गरज नाही, पण एका मराठी माणसामुळे जगातली पहिली plastic surgery पार पडली होती असं म्हटलं तर
जय महाराष्ट्र.
असो, आता मी थेट स्टोरीवरच येते. तर 1815 साली लंडनमधल्या जोसेफ कॉन्स्टंटिन कार्प्यू या सर्जनकडे एक आर्मी ऑफिसर आला. 8 वर्ष तो काही कारणास्तव पाऱ्याचे इंजेक्शन्स घेत होता. आता पारा म्हणजे मर्क्युरी, ते आपण डॉक्टरांकडे बघितलंच असेल ब्लड प्रेशर चेक करतानाच्या वेळी. तर हा ऑफिसर इतके वर्ष इंजेक्शन्स घेत होता आणि त्यामुळे त्याचं नाक गळून पडलं होतं. त्या जागी फक्त हाड दिसत होतं. त्यामुळे त्या सर्जनने ट्रीटमेंट सुरू केली. त्याच्या कपाळाची कातडी काढून ती नाकाच्या जागी लावली. आता त्यावेळी काही अनेस्थेशिया देत नव्हते, डिरेक्ट ऑपरेशन सुरू. हे ऑपरेशन जास्त नाही पण फक्त 15 मिनिटात चाललं. त्याच्या तोंडावर पट्टी वगैरे बांधण्यात आली. 3 दिवसांनी ती पट्टी त्याच्या तोंडावरून काढून टाकली. त्याचे मित्र शॉक, भाई आपल्या मित्राचं नाक परत आलं. आनंदात ते आरडाओरड करू लागले आणि अशी पार पडली जगातली पहिली plastic surgery. आता तुम्ही म्हणाल की यात मराठी माणूस कुठे आहे? तर स्टोरी अजून संपलेली नाही. त्याआधी पटकन गाजावाजाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर मगाशी मी जगातली पहिली plastic surgery जिला रायनोप्लास्टी म्हणतात ती कशी पार पडली हे सांगितलं आणि यात मराठी माणूस कुठेच नव्हता. तर पहिली गोष्ट म्हणजे ज्याने ही सर्जरी केली होती तो सर्जन जोसेफ कॉन्स्टंटिन कार्प्यू याला ही प्लास्टिक सर्जरीची विद्या युरोपमध्ये राहून सुचलेली नव्हती. तर तो काळ होता 1795चा. त्यावेळी भारतात ब्रिटिशांनी आपला चांगला जम बसवला होता. याच दरम्यान हा सर्जन सुद्धा त्यावेळी भारतात आला होता. इथे येऊन त्याने भारतीय वैद्यकशास्त्र आणि आयुर्वेदाचा अभ्यास केला होता. पण त्याला हा अभ्यास का करावासा वाटला हे आधी जाणून घेऊ. तर त्यावेळी दक्षिण महाराष्ट्राच्या भागात एक कोसाजी नावाचा मराठी गाडीवान होता. आता गाडीवान म्हणजे जे आपापल्या बैलगाडीवर सामान हाकतात ती लोक. तर हा कोसाजी एकदा टिपू सुलतान आणि ब्रिटिशांमध्ये झालेल्या तिसऱ्या अँग्लो म्हैसूर युद्धात ब्रिटिशांचं सामान वाहून नेण्याचं काम करत होता. याच युद्धादरम्यान तो टिपू सुलतानच्या सैन्याच्या तावडीत सापडला. मग काय, त्याचा एक हात कलम केला गेला आणि नाक छाटून टाकलं. नंतर तो ब्रिटिशांकडे आला. ब्रिटिश डॉक्टरांनी त्याच्या हाताला औषध पाणी केलं, जखम भरून आली. आता त्यांनी म्हटलं नाकाचे उपचार पण आम्हीच करतो. पण त्याने नाकावर ऑपरेशन करायला साफ नकार दिला. तो म्हणाला की माझं नाक परत आणण्याचं औषध फक्त पुण्यातच मिळू शकतं. ब्रिटिश लोकांना एवढं सांगून तो कर्नाटकवरून पुण्याला आला. त्यावेळी पुण्यात एक कुमार नावाचा वैद्य होता. आयुर्वेदिक पद्धतीने ऑपरेशन करण्यात तो चांगलाच फेमस होता.
कोसाजी त्याच्याकडे आला. त्या Kumar vaidyaने त्याला कपाळावरची चामडी काढून ती नाकाच्या जागेवर लावली. ऑपरेशन पूर्ण झालं आणि काही दिवसातच त्याचं नाक थोडंफार नाकासारखंच दिसायला लागलं. तो बरा झाला. पुन्हा ब्रिटिशांकडे गेला तर ब्रिटिश त्याला बघून शॉकच झाले. त्यांचं असं होतं की आम्ही तर अशा प्रकारच्या सर्जरीबद्दल ऐकलं होतं, पण त्या सक्सेसफुल होतात हे पहिल्यांदाच पाहिलं. ते चाटच पडले. तेव्हा ब्रिटिशांनी या ऑपरेशनची सगळी माहिती गोळा केली आणि यासोबतच कोसाजीचं एक पोर्ट्रेट काढलं आणि ते सगळं इंग्लंडला पाठवलं. इंग्लंडचे लोकही शॉक. ही गोष्ट इंग्लंडमध्ये वाऱ्यासारखी पसरली. इंग्लंडच्या जेंटलमन्स मॅगझिनमध्ये ती छापून आली आणि सर्जन Joseph Carpue पर्यंत ही गोष्ट पोहोचली. त्याला आश्चर्याचा धक्काच बसला. त्याला राहावलं नाही आणि 1795 साली तो थेट भारताकडे निघाला. पुढे जवळपास 20 वर्ष त्याने भारतातच पारंपरिक प्लास्टिक सर्जरीवर पूर्ण अभ्यास केला. हे सगळं शिकून घ्यायला त्याने खास Kumar vaidya यांचीच भेट घेतली होती असं सांगितलं जातं. पुढे 1815 साली तो इंग्लंडला परतला आणि त्याच वर्षात त्याने एका सैन्य अधिकाऱ्याची यशस्वी सर्जरी केली. आता भारताकडे ही विद्या कशी आली हे तर अनेकांना माहीतच असेल. प्राचीन काळी भारतात एक महान ऋषी होऊन गेले होते. त्यांचं नाव महर्षी Sushruta. त्यांनाच फादर ऑफ plastic surgery असं म्हटलं जातं. त्यांनीच रचलेल्या प्राचीन ग्रंथांमध्ये अनेक ऑपरेशन्सचे उल्लेख आहेत. इथूनच पुढे ऑपरेशनची आणि प्लास्टिक सर्जरीची परंपरा भारताच्या काही भागांमध्ये सुरू झाली. सर्जन Joseph Carpue यांनी केलेल्या ऑपरेशनचा लिखित पुरावा कोसाजी या मराठी गाडीवानाच्या पोर्ट्रेटसह आजही लंडनच्या ब्रिटिश म्युझियममध्ये पाहायला मिळतो. तर अशी होती ही एका मराठी माणसामुळे जगातली पहिली plastic surgery झाल्याची स्टोरी. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.